सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. कारण सर्वांना माहीत आहे की एकाएकीत प्रियंका आजारी पडलेली, अजून पण इथं झोपलेली. जवळजवळ आता 11:35 झाल्यात, 11 वाजून 35 मिनटं झाल्यात. आणि सकाळ दरनं मी काय काय कामं केली तुम्हाला सांगतो. आणि राधूच्या शाळेपासून पाक दुर्गापर्यंत सांभाळतोय. ते आज मला कळालं की बाबा बायवरचा लोड आणि गड्यावरचा लोड काय असतोय. मित्रांनो, नेहमी म्हणतात, तुम्ही म्हणसाल की बाबा प्रियंका ताईंना झालं काय, ते पण मी सांगतो. आता बऱ्याच जणांच्या कमेंट वेगवेगळ्या काय काय आल्या, पण तसं काय नाही. संसाराची दोन चाकं म्हणजे नवरा बायको असतात मित्रांनो. म्हणतात की बाबा दोघांच्या हितागताव खांद्याला खांदा देऊन संसार केला तर दोघांचा आहे. म्हणजे बघा, गड्याने काम थांबवलं तर इन्कम स्टॉप होतं, थांबतं. आणि बाईने धीर सोडला तर घराला घर पण येत नाही. मग स्वयंपाक असो, दारातले रांगोळी असो, झाडून लुटून असू द्या, कपडे धुण्यापासून लेकरांचं गन पावडरपर्यंत, हे तुम्हाला सांगतो हा लोड वाढतो. परत त्या दोघांवर पण तेवढी जबाबदारी आणि असते. आणि असं नाही की मित्रांनो की बाबा समजा स्त्रियाच्या वाटणीला आहे की बाबा स्वयंपाक करणं लेकरांचं, असंही तुम्हाला सांगतो दोघांनी पण लेकरांचं केलं पाहिजेत. तर मी उठल्यापासून काय काय केलं, प्रियंकाला आता मी उठवतो, काय काय होतंय तुम्हाला दाखवतो मी. तर झालं तर काय, रात्री तुम्ही ब्लॉग बऱ्याच जणांनी बघितला. काय झालं, 6च्या दरम्यान तुम्हाला सांगतो, हे म्हणायला लागले की मला थंड वाजते या, थंड वाजून आली. मग म्हणलं थंड वाजते, म्हणलं मग काय म्हणलं वाजत असं अशी थंड, म्हणून म्हणलं झोप, म्हणलं मग आराम कर. लागली लट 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 कापायला. मग तुम्हाला सांगतो बघा, हे ना हे चालू केलं आणि तुम्हाला सांगतो दरवाजा लावून घेतला आणि ह्यांची गरम वाफ दिली, तेव्हा थोडी शांत बसली. आणि माझं मी फोनवर बोलायला बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला सांगतो ही उठली पण आणि चपात्या करायला लागली, करत करत तिला चक्कर आली. ही ती हू हू करत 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 जी झोपली. मला राधू बाहेर पळत आली सांगायला की मम्मी डोकं दुखतं, लय येड्यानं करायला लागली मम्मी. तर मी येऊन घरामध्ये बघितलं मित्रांनो, तर हे तुम्हाला सांगतो पोट धरून असं म्हणजे उलट्या केल्याने होत होते, उचमळल्याने होत होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हातपाय गळटलो, एका इन्फेक्शन असं झालं की मला तर काय सुधरा नाही, घाम पण आलं तिला. पडत दिसणं तुम्हाला सांगतो फोन ठेवला, हिला म्हणलं उठ, दवाखान्यात नेलं. एका दवाखान्यात नेलं तर तिथं तुम्हाला सांगतो डॉक्टर मॅडम होत्या, डॉक्टर नव्हता. आणि ती नंबर यायला आणि तिथं तुम्हाला सांगतो दवाखान्याला लागले उलट्या करायला. मग ती सिस्टर म्हणल्या काय व्हायला लागलं, उचमळ्या होतं का, जावं म्हणले पडदेसनं खाली, नाही तर बेसिंगला म्हणले, नाहीतर वरच्या पोर्चला जावं. मग तुम्हाला सांगतो मी खाली आणलं तिला, खाली उलट्या करत बसली दवाखान्याच्या बाहेर. मग मी वरती गेलो, तिचं सँडल घेऊन आलो. आणि एक डॉक्टर आहे आपली फॅमिली की जेणेकरून प्रियंका आजार पडले इथंच आपण सलाईन लावलं होतं या देवांवरती. त्या डॉक्टरांना कॉल केला, म्हणलं डॉक्टर कुठे आहेत, म्हणलं अहो प्रियंकाच हातपाय गळटलं, एका घाम आलाय आणि म्हणलं पोटा दुखायला लागलं, उलट्या करते, डोकं दुखायला लागलं, हातपाय गळटल्यात.
वेड्यान करायला लागली. म्हणलं या दवाखान्यात घेऊन येतोच आहे मी लगेच. मग मी लगेच तुम्हाला सांगतो गाडीला किक हाणली आणि दवाखान्यात जाताना तुम्हाला सांगतो दुग्या माव, ओम आणि राधू त्यांना दोन्ही दारं लावली आणि कॉम्प्युटर चालू करून दिला. हा कॉम्प्युटर चालू करून दिला आणि तुम्हाला सांगतो ह्यांना मोबाईल दिला प्रियंकाचा. आणि राधूला म्हणलं राधू तुला पासवर्ड माहीत आहे, थोडं काय दुर्गा वगैरे रडायला लागली की तुला सांगतो कॉल करायचं मला, आम्ही दवाखान्यात लगेच आलो. होय म्हणली. आणि मग त्या डॉक्टरांकडे तुम्हाला सांगतो आलो मी इकडल्या दवाखान्यात आणि डॉक्टर येऊस तर तो राधूचा कॉल आला, पप्पा मम्मी. म्हणलं मम्मी आहे. म्हणली दुर्गा रडायला लागलेलं आहे, दुर्गा का राही नाही. मग हे रडत होते. मग तुम्हाला सांगतो मी प्रियंकाला दवाखान्यात सोडलं, म्हणलं दुर्गाला घेऊन आलो. पडदिसनं हिला स्वेटर घातला आणि दवाखान्यात घेऊन गेलो. मग तेवढे डॉक्टर आले. मग डॉक्टरांना तुम्हाला सांगतो दाखवलं. डॉक्टर म्हणलं कसं काय झालं असं काय. डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या, समजा दिलं. तुम्हाला दाखवतो. प्रियंकाला पण उठवणार आहे आता मी. इकडं दाखवतो तुम्हाला गोळ्या. इकडं ह्या खोलीमध्ये हे तिच्या गोळ्या त्या हो का, हे गोळ्या, हे चोकाची गोळी आहे, तिला देणार आहे आता मी. आणि बायको आजारी पडल्यानंतर काय गळपाटा होतो ना ती मित्रांनो माझ्या जीवाला चांगला माहीत झाला. तुम्हाला सांगतो की एवढा त्रास झाला ना, हातपाय माझं गळटलं. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो राधू पण ही करत होती ना, ते म्हणत होते गालफुगी झाली पप्पा मला. मग पाणी पण लावले मी हिटरला तिकडं आणि घरामध्ये आहे मी. आणि सकाळी उठलो, उठल्या उठल्या तुम्हाला सांगतो पाणी ठेवलं, राधूला उठवलं, गजर लावला होता. राधूची बस येणार होती शाळेची. मग प्रियंकाच उठायला म्हणलं तू झोप, म्हणलं उठू नको, म्हणलं मी ठेवतो पाणी. पाणी ठेवलं, राधूला आंघोळ घातली आणि तिला बुंदी, सुकी बुंदी आणि फरसाणा मी तिला डब्यामध्ये घालून दिलं. म्हणलं आजच्या दिवस हेच खा. हा म्हणली. तिला पण लय कळतं बरं का, लय हुशार आहे. तिला मम्मी आजारी ही ते अशा गोष्टी समजून घेतली लगेच ती. मग गेली ती शाळेत. नंतर उठलं हे डुग्यामा उठला, मग हे रडत होता, हिला खेळवली थोडी. ओम पण आता उठला, ह्याला पण आज शाळेला गेला नाही. तर अशा परिस्थिती झाली तुम्हाला सांगतो. सकाळ सकाळ वडील आलते. वडील म्हणलं काय झालं काय नाही, व्हिडिओ बघून. ताईचा कॉल आलता, दाजीचा कॉल आलता, बरं नाही का, तिच्या बहिणीचा पण आलता, आईचा कॉल आलता आताच की स्वयंपाक काय करू नको म्हणली, मी घेऊन येते स्वयंपाक इकडं करते, जमतंय म्हणले. मग आता मी तुम्हाला सांगतो तसलं ही प्यायला दिलं ते एनर्जी ड्रिंक, तसलं पाण्यात खलून रात्री 2 ग्लास दिले ते तेव्हा बरं वाटायला लागलं. मित्रांनो कसं माहिती आहे का, ही तर गळ पटले ना, मग मला लय टेन्शन येतं. मग कसं आहे, हे दुग्याला सांभाळावं का ओमला का राधूला का लेकरांकडे बघावं का स्वयंपाकाचं बघावं का कुठं फरशी धुवावं का कुठं कपडे आणि हे ते लय लोड आहे बाबा. मग एक माणसाचं हे झालं तर किती त्रास होतो माहिती आहे का. तर मला तर बाबा लय टेन्शन आलं रात्री. म्हणलं चला यूट्यूब फॅमिली सांगा.
आणि आज डॉक्टर म्हणल्यात ह्याने नाही फरक पडला सलाईन लाव. आणि रात्री पण 2 वाजता तुम्हाला सांगतो ही करायला लागली, ॲडव्हान्स थोडे करायला लागले होते, नुसतं कणकणी भरल्यानं करत होते. मग मला टेन्शन आलं. मग आता बरं आहे. ए थांब डुग्या, ह्याने पण डुग्याने पण आंघोळ केली नाही तुम्हाला सांगतो. बघा आई अशीच करते, खेळते इथं आणि ही करते ते तुम्हाला सांगतो तोंडावर मारते, तोंडावर मारते ही प्रियंकाच्या. थांब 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 बाबा, थांब थांब प्रियंका. ऐ काय होतं या? हो का काय होतं या? हा अंधार येतात का? अजून काय होतंय? अंधार येतात, अजून काय होतंय? उचमळ्यान होतंय का? हा होतंय ना? मग हो किती उचमळ होतंय ना? दर ह्यातली गोळी जिबी खाली. हा
खाल्ले उठलं होतं.
ही ही चोकायची गोळी जिबी खाली ठेवायची, ह्याने उचमळ होत नाही. हा जेवायच्या अगोदरची एक आणि हो ही ही जेवणानंतरच्या दोन आहेत त्या.
खाल्ले शाळेत.
हा आणि तुम्हाला सांगतो ह्यातली आहे ती जेवायच्या अगोदरची. हो का ही ही जेवायच्या अगोदरची अशा गोळ्या त्या. काय काय होतंय सांग बरं.
चमकतंय कोणीतरी.
ते छातीत आणि पाठीत पण चमकतंय मित्रांनो. दवाखान्यात चल बरं मग अजून आपण काय करू, जाऊ दे सलाईनच लाव, डोक्याला ताप नको बाबा. व परत त्याला कमी जास्त झालं म्हणजे डोक्याला माझ्या ताप नको. ओम उठ चल चल. मगाशी मम्मीने हे केलंय, शिरा केलाय आणि दूध होतं तिकडं बघा इकडं ठेवलंय. मला जेवण पण गेलं नाही मित्रांनो हिचं बघून. हो का दूध आणि शिरा घेतला होता, ही तसली कणते बघून 2 घास खाल्लं ना तुम्हाला सांगतो जेवलंच नाही, जेवणच आहे नाही. हे जर ह्यांचं टेन्शन. आणि एवढं घाबरल्यावर रात्री झालो. दुर्गा तिकडं पोरांकडं निम लक्ष, निम बायकोकडं लक्ष, निम तुम्हाला सांगतो राधूचं दुखतंय त्याकडं लक्ष, ओम मोबाईलच रडतोय, दुर्गा वालीच रडते, ह्याला घ्यावं का हिला बघावं का दवाखान्यात थांबावं, मला काय कळलंच नाही बा. तुम्हाला सांगतो मरणाचा त्रास झाला. उठ चल, अंग तर पाणी ठेवलं मी तुला तापायला, मस्त पैकी आंघोळ कर म्हणजे जरा अंग मोकळं होईल, फ्रेश होशील. हा उठ बरं, उठ उठ चल, तू आंघोळ कर, मी घालतो ह्याला, ओमला घालतो, डुग्याला घालतो. नाही तर आई ना आता स्वयंपाक घेऊन, आई आली ना स्वयंपाक घेऊन, मग तुम्हाला सांगतो दुर्गा मावला आंघोळ घालेल, मी ओमला आंघोळ घालतो. आणि प्रियंकाला आता मस्त पैकी तसलं एनर्जी असतं मेडिकलमधलं ते पियायला आणतो, तिला टॉनिक पण लावतो, हे गोळ्या पण थोडं खायला घालतो, गोळ्या चारतो. आणि आज तुम्हाला सांगतो ह्याला ॲडमिटच करतो, म्हणजे सलाईन वगैरे लावलं ना जरा बरं वाटेल तिची, तिला एनर्जी जरा लय अवघड आहे.
बरं चला, घेतो काळजी. आईन डबा हे वगैरे घेऊन. बघितलं, असं हातरुणात पडून राहिलं लय अवघड आहे. उठ उठ उठ, ते पाणी ठेवलंय मी तापाय, आंघोळ कर बरं, उठ उठ, आंघोळ कर आणि परत त्याला काहीतरी खा, गोळ्या खाऊन झोप. तू काय सुद्धा काम करू नको, बघतो मी काय आहे ते. पोरांना आंघोळ्या घालतो, जेवढं असेल तेवढं काम करतो, पण तू जीवाला आराम घे. कुठंच लक्ष लागा ना मित्रांनो माझं, माहिती आहे का, हे आजारी पडले ते. रातचं रातचं उठून बसतोय मी, काहीच केलं नाही. कर बरं आंघोळ गरम पाण्याने, म्हणजे अंग मोकळं होईल. गोळ्या खा, परत आपण नेऊ तुला सलाईन लावतो मी. चल चला, बाय.